आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. बाहेरून गाडीवर बर्फाचे गोळे पडावेत तशा बुलेट्स फायर होत होत्या. कानांचे पडदे फाटतील इतका तो आवाज कर्कश होता. कधी नव्हे ते मन्या सुद्धा आज घाबरला होता. अचानक त्याला काहीतरी क्लिक झालं. तसा तो उठून सीटवर नीट बसला. मन्या, वरती ये. गाडी बुलेट प्रूफ आहे, आपल्याला काहीच होणार नाहीये, तो म्हणाला. ते दोघे त्या क्षणी इतके घाबरले होते की गाडी बुलेट प्रूफ असल्याचं साफ विसरून गेले होते. सत्यजितने लगेच त्याचा मोबाईल काढला आणि कुणाला तरी फोन लावला. तोपर्यंत बाहेरचा आवाज थांबला होता. सत्यजितचं फोनवर काहीतरी बोलणं झालं आणि त्याने फोन बंद केला. भाऊ, आवाज थांबलाय, उघडून बघू का? मन्याने विचारलं. वेट, सनरूफ ओपन कर, सत्यजित म्हणाला. भाऊ, तुम्ही नका बघू, मी बघतो, मन्या म्हणाला. तुला जेवढं सांगितलंय तेवढं कर, सत्यजित त्याच्यावर ओरडला. तसं त्याने सनरूफ ओपन केला. बटन दाबताच कारचं वरचं छत ओपन झालं. तसं सत्यजितने हळूच त्यातून डोकं वर काढलं आणि सगळीकडे पाहिलं. पण आता सगळीकडे शांतता होती. आजूबाजूला कोणीही नव्हतं. क्लोज it, Satyajit खाली बसत म्हणाला. तसं मन्याने ते बंद करून घेतलं. काही वेळातच पाठीमागून एक दुसरी कार आली आणि त्यातून काही माणसं खाली उतरली. मोबाईलमधला मेसेज बघता सत्यजितने दरवाजा उघडला आणि तो खाली उतरला. त्याच्यासोबत मन्या पण खाली उतरला.
Boss, are you okay? त्यातला एक माणूस म्हणाला. कुठे होता तुम्ही लोक? सत्यजित त्यांच्यावर चिडत म्हणाला. बॉस, टर्निंगला अचानक मेंढ्यांचा कळप समोरून आला, त्यामुळे नाईलाजाने आम्हाला थांबावं लागलं. त्यातला एक माणूस खाली मान घालत म्हणाला. थोड्या वेळापूर्वी आमच्यावर बुलेटचा हल्ला झालाय. ते लोक दहा बारा जण तरी असतील, फार फार तर एक दीड किलोमीटरच्या डिस्टन्सवर गेले असतील. Go and find them. ती नेमकी कोणाची माणसं होती ते मला कळायलाच हवं. सत्यजित त्यांना ऑर्डर देत म्हणाला. बॉस, पण तुम्हाला असं एकटं सोडून आम्ही कसं जाऊ शकतो? त्यातला एक माणूस म्हणाला. त्यांना मला मारायचं नव्हतं, फक्त घाबरवायचं होतं. त्यांचा प्लॅन काहीतरी वेगळा आहे आणि तो प्लॅन कळण्यासाठी ती माणसं नेमकी कोणाची होती ते माहीत होणं गरजेचं आहे. सो जेवढं सांगतोय तेवढं करा. मन्या आहे माझ्यासोबत, माझी काळजी करू नका. सत्यजित म्हणाला. तसे सगळे त्याची ऑर्डर मानून तिथून निघून गेले. भाऊ, पण तुम्हाला कसं कळलं की ते फक्त तुम्हाला घाबरवायला आले होते? मन्या सत्यजितकडे बघून म्हणाला. तो जो कोणी आहे, मला चांगलंच ओळखून आहे. त्याला जर मला मारायचंच असतं ना तर त्याने गाडी उडवली असती, बाहेरून बुलेट्स फायर केल्या नसत्या. गाडी बुलेट प्रूफ असणार याचा त्याला अंदाज होता. सत्यजित मोबाईलचा टॉर्च लावून पूर्ण गाडी फिरून बघत होता. गाडीला बाहेरून बरेच स्क्रॅचेस गेले होते. पुढच्या बाजूने येऊन तो थांबला आणि समोरचं दृश्य बघून त्याचे डोळे लकाकले. पुढच्या काचेवर एक पेपर चिकटवलेला होता आणि त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, Catch me if you can. त्याने तो पेपर हातात घेतला आणि वाचून रागातच तो पेपर चुरगाळला. ब्लडी रास्कल, समोरून वार करायची हिंमत नाहीये म्हणून असं पाठीमागून वार करतोय. एकदा समोर ये म्हणावं, मग तुला तुझी लायकी दाखवतो. त्याने हातातला पेपर तसाच चुरगळून खाली फेकला.
मन्या, गाडीला बघ काय झालंय, सत्यजित मन्याकडे बघत म्हणाला. मन्याने मोबाईलचा टॉर्च ऑन केला आणि बोनेट उघडून नक्की काय झालंय ते पाहू लागला. तोपर्यंत सत्यजितने बाजूला होऊन एक फोन लावला. हॅलो, पलीकडून दिघ्याचा आवाज आला. वाड्यावर सगळं ठीक आहे ना? सत्यजित म्हणाला. हो भाऊ, सगळं ठीक आहे. वाड्याच्या सगळीकडून आपली माणसं आहेत. तुम्ही येऊपर्यंत असाच पहारा राहणार आहे. तुम्ही काळजी करू नका, दिघ्या म्हणाला. हम्म, काळजी घे सगळ्यांची, सत्यजित म्हणाला. होय भाऊ, दिघ्या म्हणाला. भाऊ, गाडी स्टार्ट झालीय, मन्याने आवाज दिला. तसं सत्यजितने फोन कट केला. तो पुन्हा गाडीत जाऊन बसला आणि ते दोघे मुंबईच्या दिशेने रवाना झाले. ते दहा पंधरा मिनिटच पुढे गेले असतील तितक्यात पुन्हा त्याचा फोन वाजला. स्क्रीनवरचं नाव बघून त्याला मात्र एकदम गहिवरून आलं. हॅलो, तो त्याचा आवाज नॉर्मल ठेवत म्हणाला. हॅलो जीत, तुम्ही ठीक आहात ना? पलीकडून तिचा अगदी कासावीस झालेला आवाज आला आणि तो दोन मिनिटं स्तब्ध झाला, कारण तिच्या आवाजातली काळजी त्याला फोनवर सुद्धा जाणवली. एंजल, मी ठीक आहे, उगाच काळजी करत बसू नकोस आणि खूप उशीर झालाय, झोप आता. त्याचा नॉर्मल आवाज ऐकून आत्ता कुठे तिचा जीव भांड्यात पडला. मगाशी बोलूनही तिच्या मनाला शांती मिळाली नव्हती. एक अनामिक हुरहुर तिला जाणवत होती. श्वास गुदमरायला लागला होता, पण त्याचा आवाज ऐकल्यानंतर ती रिलॅक्स झाली. ओके, सॉरी, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं, गुड नाईट, ती म्हणाली. पण तिचा आवाज ऐकून त्याच्या पोटात कालवा कालव झाले.
खरंच काही नाती अशी असतात जी रक्ताची नसूनही आपल्याशी इतकी एकरूप होतात की आपण त्या व्यक्तीशिवाय जगणं इमॅजिनही करू शकत नाही. असंच एक नातं असतं नवरा बायकोचं, ज्यात खरं प्रेम असेल तर ते नातं इतकं सुंदर बनतं की ज्यामुळे आपलं सगळं आयुष्य बदलून जातं. झोप आता, उगीच टेन्शन घेऊ नकोस. तुझं प्रेम सोबत असताना मला काहीही होणार नाहीये, तो म्हणाला. हम्म, बाय, ती म्हणाली. बाय, असं म्हणत त्याने फोन कट केला. एंजल, म्हणालो होतो ना मी तुला की ज्या दिवशी तू माझ्या प्रेमात पडशील त्या दिवसापासून तू जगशीलही माझ्यासाठी आणि मरशीलही माझ्याचसाठी. ये सत्या का फीवर है, इतनी आसानी से नहीं उतरेगा. तो तिचा चेहरा आठवून गालात हसत म्हणाला. फोन ठेवून दुर्वा राधाच्या रूममध्ये गेली. झाला का अभ्यास? दुर्वा दरवाजा लोटून आत येत म्हणाली. नाही ताई, हे काय असाइनमेंटच कंप्लीट करते. तू झोप ना, मला उशीर होईल, राधा म्हणाली. ओके, चालू दे तुझं, मी दरवाजा फक्त लोटून घेते, तुझं झालं की झोपायला ये, दुर्वा म्हणाली. हो ताई, राधा म्हणाली. दुर्वा तिथून निघून गेली तसं राधाने एक सुस्कारा सोडला आणि उठून दरवाजा बंद केला. पण दरवाजा बंद करताच कुणीतरी तिला पाठीमागून मिठी मारली. तू जा बरं, मला उगीच छळतोयस, ती पाठीमागे वळत त्याला बाजूला ढकलत म्हणाली. अरे आता मी काय केलं? सूर्या तिचा चेहरा ओंजळीत पकडत म्हणाला. काय केलं? थोडक्यात वाचलोय आपण. नशीब ताईच्या चप्पलचा आवाज आला, नाहीतर आज आपलं काही खरं नव्हतं, राधा त्याचा हात बाजूला करत म्हणाली. चिल ना यार, पाहिलं नाही ना वहिनीने, मग सोड ना. एकतर आपल्याला कधी असा एकत्र वेळ मिळत नाही, आज मिळालाय तर थोडा एन्जॉय करूया ना, तो तिचा हात हातात घेत म्हणाला.
सूर्या, मला हे सगळं नाही आवडत रे. आपण आपल्या घरच्यांना फसवतोय असं वाटत राहतं. ती त्याच्या हातातून हात सोडवून बेडवर बसत म्हणाली. त्याने सुस्कारा सोडला आणि तिच्या समोर गुडघ्यावर बसून तिच्या मांडीवर डोकं टेकवत म्हणाला, I know की आपण घरच्यांपासून आपलं नातं लपवून ठेवतोय आणि याचं मला पण तितकंच वाईट वाटतंय. खास करून वहिनीपासून लपवताना मला गिल्टी वाटतंय. पण लगेच आपण सगळ्यांना नाही सांगू शकत, कारण आत्ता जरी आपण सगळ्यांना सांगितलं तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तुझं शिक्षण अजून पूर्ण नाहीये. अशात तुझे बाबा खरंच आपल्या लग्नाला होकार देणार आहेत का? आणि दुसरं म्हणजे शिवादादाचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाहीये. मग अशा सिच्युएशनमध्ये सगळ्यांना सांगून तरी काय उपयोग होणार आहे? उगीच फालतूचा तमाशा होईल आणि हा तमाशा तुझे बाबाच करतील. सूर्या म्हणाला. हम्म, ते पण बरोबर आहे. ती त्याच्या केसातून तिची लांब सडक बोटं फिरवत म्हणाली. राधा, तो म्हणाला. हम्म, ती म्हणाली. अशीच साथ देशील ना मला? लास्ट मोमेंटला बॅकआउट तर नाही करणार ना? तो तिच्याकडे बघत म्हणाला. आज पहिल्यांदा तिला त्याच्या डोळ्यात एक प्रकारची भीती जाणवली. कदाचित ती भीती तिच्या बाबांमुळे वाटली असावी. नाही, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. सुखात दुःखात आयुष्याच्या प्रत्येक प्रवासात मी तुझ्यासोबत असेन. हां, पण बाबांच्या विरोधात जाऊन मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. आत्यामुळे त्यांना आजवर जे काही ऐकावं लागलंय ते दिवस मी त्यांना पुन्हा दाखवू शकत नाही. पण आपण शेवटपर्यंत त्यांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करू. बाबा थोडे कठोर जरी असले तरी मनाने प्रेमळ आहेत. कधी ना कधी ते आपल्या प्रेमाचा स्वीकार नक्की करतील, खात्री आहे मला. ती त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन त्याच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाली. You know what, I am madly in love with you. वेड लावलंयस तू मला. कधी स्वप्नातही विचार केला नव्हता मी की मी कधी कोणाच्या प्रेमात पडेन, कारण माझं पहिल्यापासून फिक्स होतं, भाई ज्या मुलीशी सांगेल त्याच मुलीशी मी लग्न करणार. तुला पहिल्यांदा पाहिलं आणि पाहतच राहिलो.
इतक्या कमी वयात तुझ्यात जो समजूतदारपणा आहे ना, तो मला आवडला. त्यामुळेच खरं तर मी तुझ्यासोबत कनेक्ट होऊ शकलो. भाई जेव्हा तुमच्या घरी राहायचा तेव्हा तुमच्या घरचे त्याच्याशी कसं वागायचे ते नंतर मला समजलं. पण त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा तू भाईला समजून घेतलास, त्याची मदत केलीस आणि तुझ्यातली माणुसकी बघून मी अजूनच तुझ्याकडे ओढलो गेलो. मला जेव्हा समजलं होतं ना की तुम्ही सगळे कोल्हापूर सोडून गेलाय, त्या क्षणाला मी पूर्णपणे तुटून गेलो होतो. भाईला सांभाळू, घराला सांभाळू की स्वतःला सांभाळू काहीच कळत नव्हतं. तुमच्या घरी गेलो आणि दारावरचं कुलूप बघून मी वेडापिसा झालो. तेव्हा मला समजलं की मला तुझ्याबद्दल जे काही वाटतंय ती फक्त ओढ नव्हती, ते प्रेम होतं. I love you Radha, I love you so much. तुझ्याशिवाय मी इनकम्प्लीट आहे. तो तिचा हात हातात घेऊन तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. I love you too, ती त्याच्या गालावर हात ठेवत म्हणाली. दोघांच्याही नजरेत एकमेकांबद्दल आदर होता, काळजी होती आणि प्रेम तर भरभरून होतं. बरं, मी थोडा वेळ माझी असाइनमेंट कंप्लीट करू का? ती एकदम बारीक चेहरा करून म्हणाली. व्हॉट? कशी आहेस यार तू? एकतर आपल्याला टाइम मिळत नाही, त्यात तू झोपायला पण वहिनीच्या रूममध्ये जाणार आहेस. मला वाटलं निदान आज आणि उद्याची रात्र तरी आपल्याला सोबत घालवता येईल, तो म्हणाला. तसे तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. वेट वेट, तू समजतेस तसं मला म्हणायचं नव्हतं. I just want to spend some time with you. खूप काही बोलायचं होतं, खूप काही ऐकायचं होतं. गॅलरीत बसून तुझा हात हातात घेऊन आकाशातल्या चंद्राकडे बघत बसायचं होतं. असे कितीतरी प्लॅन ठरवून ठेवले होते मी मनात. आणि तुझं काय तर असाइनमेंट कंप्लीट करू का? तो बारीक चेहरा करून उठून उभा राहत म्हणाला. त्याचं तोंड बघून तर तिला हसायलाच आलं.
तू ना खूप क्यूट आहेस, ती त्याचे गाल ओढत म्हणाली. हो का? मग हा क्यूटनेस टेस्ट करायचा आहे का? असं म्हणत त्याने तिच्या कमरेत हात घातला आणि तिला फिरवून अंगावर ओढून घेतलं. दोघेही आता बेडवर पडले होते. मला काही टेस्ट करायचं नाहीये, सोड, असं म्हणत ती बाजूला होण्याचा प्रयत्न करत होती. पण मला करायचंय ना, तो खट्याळ नजरेने तिच्याकडे बघत म्हणाला. सूर्या, नाही हं, ऑलरेडी तू किचनमध्ये मला खूप त्रास दिलायस, ती त्याच्यापासून बाजूला होण्याचा प्रयत्न करत म्हणाली. पण त्याची पकड मजबूत होती. तो तर फक्त डेमो होता, प्रॅक्टिकल अजून बाकी आहे, तो तिच्या ओठांकडे बघत म्हणाला. तशी तिने लाजून नजर खाली झुकवली. तू जर मला सोडलं नाही ना तर मी ताईला आवाज देईन ना, ती त्याला धमकी देत म्हणाली. अच्छा चल, दे आवाज, तो मिश्किल नजरेने तिच्याकडे बघत म्हणाला. तिने पण त्याच्या नजरेला नजर दिली. ती ताई म्हणून ओरडणारच होती, तितक्यात तिने तिला पकडून खाली झुकवलं आणि पुढच्याच सेकंदाला तिचे ओठ स्वतःच्या ताब्यात घेतले. तसे तिचे डोळेच मोठे झाले. काही वेळानंतर तिनेही त्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली होती. दोघांनाही आता आजूबाजूच्या जगाचा विसर पडला होता. ती जरी तुझी गर्लफ्रेंड असली तरी या घरची पाहुणी आणि वहिनीची बहीण आहे, हे विसरू नकोस. शिवाचे शब्द अचानक त्याच्या कानात घुमले. तसा तो चांगलाच भानावर आला. लगेच त्याने तिला सोडलं आणि तो तिच्या शेजारी उताणा होऊन पडला. काय झालं? ती त्याच्या छातीवर हनुवटी टेकवत म्हणाली. काय नाही, तुला असाइनमेंट कंप्लीट करायची आहे ना, मग कर, तो उठून बसत म्हणाला. नो, आता माझा मूड नाहीये, ती त्याला पाठीमागून बिलगत म्हणाली.
राधा ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर होती, त्यामुळे ती त्याच्याकडे जरा जास्तच आकर्षित व्हायची. त्याचा प्रत्येक स्पर्श तिला बेभान करायचा. मला एक काम आठवलंय, मी आलोच, असं म्हणत तो उठला आणि तडक बाहेर निघून गेला. ती मात्र त्याच्या जाण्याने हिरमुसली. सूर्या जो त्याच्या रूममध्ये आला ते डायरेक्ट बाथरूममध्ये जाऊन शॉवर खाली उभा राहिला. नाही सूर्या, तू तुझी लिमिट क्रॉस करू शकत नाहीस. भलेही तुझं तिच्यावर प्रेम असेल, पण म्हणून तू तिचा फायदा घेऊ शकत नाहीस. ती वयाच्या ज्या फेजमध्ये त्यात तिला या सगळ्या गोष्टींबद्दल आकर्षण वाटणं साहजिक आहे. त्यामुळे आता तुला स्वतःवर कंट्रोल ठेवायला हवं, तो स्वतःला समजावत म्हणाला. शिवा इयरफोन्स कानाला लावून गाणी ऐकत त्याचं काम करत होता. आज त्याला झोपच येत नव्हती. राधा नसती तर कदाचित त्यांनी जाऊन सूर्याला भरपूर पिडलं असतं, पण कदाचित ते दोघे एकत्र असतील असा विचार करून त्याने मनाला आवर घातला आणि त्याच्या रूममध्ये टाइमपास करत बसला. युट्यूबवर गाणी सुरू होती. अचानक त्याच्या आवडीचं गाणं बंद झालं आणि दुसरंच गाणं लागलं. तशी लॅपटॉपवर चालणारी त्याची बोटं जागेवर थांबली. सच कहते लोग, डायन एक बार पीछे पड़ जाए तो पीछा नहीं छोड़ती, तो कानातले इयरफोन्स काढत म्हणाला.